म्हणजे शक्यतो मराठी, प्राकृत मराठी, जुनी मराठी, श्री चक्रधर स्वामींच्या ते यादवकालीन मराठी, त्यामध्येच हे ग्रंथ आहेत. परंतु महानुभावांचं काय झालं की नंतरच्या काळामध्ये समजा ग्रंथ लिहिले गेले आणि ग्रंथ लिहिताना मग समजा ग्रंथ हा तुमच्या हाती पडला किंवा XYZ कोणाच्या हाती पडला आणि त्याने ते वाचलं, तर त्याला सहजासहजी प्रथमतः उमगत नाही, ती गोष्ट कळत नाही. किंवा एक्झाम्पल आपण म्हणूया की जीव, देवता, प्रपंच, परमेश्वर हे चार पदार्थ या सृष्टीमध्ये आहेत. देवता आहे आणि परमेश्वर आहे. परमेश्वर पण शक्तिमान आहे, देवता पण शक्तिमान आहेत. मग जनरली काय होतं की एखाद्याचं म्हणणं की बाबा हेही शक्तिमान आहे, हेही शक्तिमान आहे, परमेश्वर आणि देवता सारखेच आहे. हां, किंवा एखादा जीव असेल तो सामर्थ्यशाली असतो, तो पण सारखाच असेल, असं म्हणजे आपली गैरसमजूत होते. आणि या ग्रंथामध्ये जे लिहिलेलं आहे ते आपल्याला पूर्णपणे कळालं नाही आणि योग्य मार्गदर्शक गुरु त्यावेळेस आपल्याला समजून सांगणारा मिळाला नाही. एखादं पुस्तक आपण वाचलं महानुभावपंथीय म्हणा किंवा शास्त्र पद्धतीने, तर त्याच्यामध्ये तुम्हाला समजलं नाही तर आपण काय करतो, तर्क वितर्क करू लागतो. आपल्या तर्काने एखादी गोष्ट आपल्याला कळाली नाही, मग आपण त्याचा मनामध्ये थोडा त्याच्याविषयी तर्क करतो की नाही हे अशा पद्धतीने असेल, असं असेल. एखाद्या गोष्टीचं पूर्ण ज्ञान आपल्याला नाही आहे आणि सांगणारा पण नाही आहे कोणी, तर त्याच्यामुळे आपली थोडी समजूत म्हणजे चुकीची होऊ शकते. ते चूक पण असू शकतं. आता तर्क आहे, तो केलेली गोष्ट आहे, चूक पण असू शकतो किंवा अंदाज बरोबर असू शकतो. म्हणून ते तर्क वितर्क न करता ज्याला ह्या शास्त्राची गोडी आहे, ज्याला अभ्यास करायचा आहे, त्याने ती लिपी शिकावी आणि त्या लिपीमधून त्यांनी पोथ्यांचं अध्ययन करावं, असं या पूर्वजांनी त्याच्याकरता ही लिपी तयार केली. या दृष्टिकोन त्यांचा. आणि त्यांचा दृष्टिकोन हाही होता की स्वामींनी सांगितलं आहे की आर्तवंताप्रती बोलावे, ज्याला आर्त आहे, आवड आहे, त्यालाच तुम्ही सांगा, उगाच त्याचा बाजार करू नका किंवा बाजारात उभे राहिले आणि मग हे आहे, मी विद्वान आहे, माझं हे ऐका तुम्ही, असं नाही.
एकदम बरोबर, एकदम.
ज्याला अर्थ आहे, ज्याला परमेश्वराची अर्थ आहे, आवड आहे, तोच ती लिपी शिकेल. लिपी काही कठीण नाही आहे, 4-8 दिवसात तुम्हाला येऊन जाईल. म्हणून त्या लिपीची निर्मिती केली की ज्याला आवड आहे तो लिपी शिकेल आणि लिपीमधून तुम्ही तो ग्रंथ अभ्यासू शकेल, म्हणून ही लिपी तयार केलेली आहे. ही सकळ लिपीची पोथी आहे, शके 1600 मधली ही पोथी आहे.
बाप.
हिचं अक्षर पहा, अक्षर किती बारीक आहे त्याचं.